राम राम मंडळी, आता ही कारली टोकल्यापासनं अडीच ते तीन महिन्यात चालू झाल्यात बघा. मग आज त्या कारल्याचा पहिला तोडा करणार आहे बघा. या कारल्याला ही अशी पहिली फुलं लागतात बघा. ही हे बघा, ही अशी कशी फुलं सुटले त्याला. या फुलाच्या पाठीमागं ही असं बारीक कारलं कसं सुटले बघितलं का? ही ही अशी बारकी बारकी कारली लागत लागत ही अशी कारली लागतात, ही अशी कारली लागतात बघा ही. मग आता कारल्याचा पहिला तोडा आहे. मग आता यालातनं हुडकून हुडकून मोठी मोठीच कारली तोडायला लागणार आहे. ही अशी याल इकडे इकडं सारून बघूनच तोडून घ्यायची आणि हे कारली तोड, हे असं कारली तोडायला बारकं नालगतच घ्यायची आणि ह्याला हे होलातनं अशी सुतळी बांधून हे असं मनगा मनगटात अडकवायचं आणि असं बेतानच कारलं तोडायचं बघा, नाहीतर त्याचं याल लय वडायचं नाही. याला वडावडी केली की याल तुटाय बघत्यात, म्हणून शिस्तीनंच कारलं तोडून घ्यायचं हे असं. बघितलं का ह्याला पीक बी किती आहे. या कारल्याला तार काठी करून ह्याला हे असं जिगजॅग पांढऱ्या वायरीन केलंय बघा. त्यानं हे आता याल चढून हे आता कारली कशी लोंबाला बघितलं का ही? हे बघा ही बारीक मोठी ही बघितलं का कारली कशी लोंबाला आहे ती. कुठलं बी येलवर्गी जर तुम्ही पीक केला तर ते असं तारावर चढवायला लागतंय, नाहीतर मग पीक मोठं बी होत नाही आणि चांगलं बी निघत नाही. आणि हे अंतराय असतंय त्यांना का नाही, याला माल बी लई लागतोय आणि चटक्यात मोठी बी होते बघा ही. सुरुवातीला जरा असं याल इकडे इकडे करूनच बघून तोडायला लागतंय बघा ही. आम्हाला लय बारीक कारली घेऊ नको, ही अशा मापानच कारली तोडायची. ही अशा मापाचीच मोठी मोठीच कारली तोडायची, लय बारीक कारली तोडायची नाहीत कवळी, नाहीतर मग वजनात लय मात्यात आणि आपला लय तोटा होतोय हो. काही कारली आहेत का नाही ही घ्यायचीच नाहीत, ही आणि चार दिवसात मोठी होत्यात.
ही अशी मोठी मोठीच कारली घ्यायची. ही एक ठिकाणी किती कारली लागल्यात बघितला का? ही या आतल्या यालातल्या बाजूनं एक दोन तीन आहेत, ही दोन पाच कारली आहेत बघा इथं. यातल्या आता दोनच तोडा आल्यात, ही एक आणि ही एक. चार काठीवर याल चढवल्या त्यानं किती दाट झालं बघितला का? आणि चढवल्यापासून ह्याला फुटवा लय झाला हो. आज आता यो पहिला तोडाय त्यानं. आम्हाला म्हटलं आपण दोघंच मोठं मोठं फिरून घेऊया की. हे बघा इथं एक ठिकाणी चार कारली तोडा आल्यात बघा. ही हे बघा, ही दोन्ही दोन्ही कारली तोडा आल्यात. ही कारली कशी हिरवीगार काचगत चमकाला आहेत बघा. हे आता तोडून घ्यायच्या मापात आल्यात बघा ही. आम्हाला जरा मोठी मोठी बघून घे.
लय जरा ताक देतो की प्याला. ठीक आहे
ठीक आहे मा
घ्या घ्या की.
आहे की टाका आणलीस ती बरं केलीस बघ.
ना. ह्याला फळ बी किती लागले बघितलं? हिरवीगार लागलेत बघा. तारावर याला चढवल्यापासून फुटवा बी किती आणि कारली बी किती लागल्यात बघितलं का? इथली चार कारली घेऊन जातो आणि जरा भरून कारलं करतो की.
कर कर इथली ताई ताई घे की मोठी मोठी कारली चार.
त्या नालगत ना का नाही अशी कारली तोडायची काही. अशी वडली की नाही कारली की मग ठप्पू मळते त्याची. तेलातलं भरलेलं कारलं करणार आहे, त्यासाठी जरा तव्यात शेंगदाणे भाजून घेतो की. आता तवा तापला आहेत शेंगदाणे. शेंगदाण्याला बी चांगलं काळा डाग पडूस भाजून घे चटा चटा तव्यात. आता हे वाळलेलं खोबरं लसणाचे गड्डा ते बी आरात भाजून घेतो की. डाग पडूस शेंगदाणे भाजून घ्यायचं. वस्तू जर कारलं तर चिरून घेतो की. आता हे जरा शेंडा काढून घ्यायचा असा. लय बी कारलं चिराय नाही, जरा चिरायचं काही असं चिरून घ्यायचं की नाही नाही असं यातले बी काढून घ्यायचं. कारल्यातलं की नाही सगळं असं बी काढून घ्यायचं काही. आता हे पाण्यात टाकायचं असं बी काढून.
काय नाही सौदा बसत नाही म्हणून ह्याचं पाक बी काढायचं, म्हणजे बी काढलं की सौदा चांगला भरा येतो या. आणि पिकलेली कारली घ्यायची नाही, ती आता पिवळी झाली, अशी जरा कच्चीच बघून कारली घ्यायची. आता ह्या कारल्यावर जरा मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकून नाही आता हे हलवून घ्यायचं. मीठ घातलेल्या पाण्यात त्याची कारली अशी भिजत घालायची. कारल्यातलं बी काढलेलं टाकायचं नाही, ते असं ठेवायचं. आता हे शेंगदाण भाजलेलं वाटून घेतो. शेंगदाणा असं गार करून पाट्या वाटलं की नाही लगेच बारीक होतं. ऊन ऊन शेंगदाणा वाटायला गेलं की नाही की लवकर बारीक व्हायला बघ. असंही कोट वाटून घ्यायचं. एक चमचा जिरं, आरात भाजलेलं खोबरं लसूण आणि कारले जरा बी घेतल्यात. लसूण आणि खोबरं जरा आरात भाजून घ्यायचं. त्यात एक चमच्याभर जिरं टाकलं की नाही सौद्याला मग चांगला खमंगपणा येतो. त्यात कारल्याचे बी घेऊन जरा वाटायचं, म्हणजे कालवणाला बी चव चांगली येते. जिरं नाही असं जरा वाळच वाटायचं, नाही वल्ल जिरं झालं की नाही लवकर बारीक व्हायला बघत नाही हो. पाट्या वाटलेला सौदा सगळा एकत्र करून घ्यायचा. आता ह्याच्यात एक अर्धी पळी चटणी टाकायची आणि एक अर्धा चमचा हळद, आणि ह्याच्यात जरा न कळत आता जरा हिंग बी टाकायचा आणि आता ह्याच्यात मीठ बी जरा टाकायचं. तर त्याला बी एक दोन चमचे की नाही टाकायचं. आता हे सगळ्याचा की नाही चांगला एक जीव करून घेतो. ह्याच्यात पाणी घालायचं नाही. आता या तेलातच की नाही सौदा सगळा वाला करून घ्यायचा. आता ह्याच्यातल्या की नाही सगळं असं पाणी नितळायचं आणि एकच कारलं घेऊन नाही भरायचं त्यात सगळं. असं जरा जरा घेऊन आहे की नाही असं दाबून दाबून यात सौदा भरायचा कसा असं दाबून भरून घ्यायचा सगळा. प्रवासाला तुम्ही गेलासा तर भाज्या ठिकाणी बघत नाही त्या हो, लगेच खराब व्हायला बघते. अशी सगळी कारली की नाही सौदा घालून अशी भरून घ्यायची. कढई गरम झाल्या तेल ओततो, जिरे एक अर्धा चमचा घालतो. तेल चांगलं गरम झाले आता हे भरलेले कारले एक एकात टाकायचे. तेल चांगलं काढल्याशिवाय टाक नाही असं कारलं टाकायचं नाही. कच्च्या तेलात टाकलं की नाही कारलं की मग तेलात तसाच वास येतो हिरवा. हळूहळू असं कारलं खालवर करून घ्यायचं. ह्याच्यात पाणी लगेच घालायचं नाही, जरा तेलात चांगलं खालवर करून घेऊन मगच त्यात पाणी घालायचं.
तेलात कारलं कसं भाजायला तसा त्याचा कलर कसा बदलायला बघा. असं तेलात चांगलं कारलं भाजून घ्यायचं आणि आता राहिलेला सौदा टाकायचा. ते बी तेला संग चांगला भाजते मग. आता बारीक जाळ करून ह्याच्या जरा झाकून ठेवतो की. आता झाकून ठेवलं की त्याला अंगचं पाणी सुटते, मग अंगच्या पाण्यात जरा वापरलं. आता कारल्यात घालायला गुळ जरा खिसून घेतो की. करायचा की नाही, कारल्यात जरा गुळच घालायचा, म्हणजे कारलं खाताना चवीला चांगलं लागतं. गुळान जरा कडवटपणा जरा कमी येते हो त्याचा. आता याला झाकून ठेवल्यावर याला अंगचं पाणी आणि तेल बी कसं सुटले बघा की. काही खिसलेला गुळ याच्यावर घालायचा. आता जरा शिजले का बघतो की. अजून जरा कच्चा आहे, जरा पाच मिनिटांनी जरा झाकून ठेवतो की. पाच मिनिटं झाकून ठेवतो म्हणजे आता चांगलं शिजतं या. असं बारीक जाळावर झाकूनच कारलं शिजवून घ्यायचं, का तर त्याला अंगचं पाणी सुटते, त्या अंगच्या पाण्यातच कारलं शिजतं या. जरा कारलं शिजले का बघतो की. हो काय कसं शिजले कारलं. आता हे वाफेवरच बघा हे कारलं शिजले हो काय. तेलातलं भरून केलेलं कारलं खाण्यासाठी तयार आहे.